Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. आजचं जे आपलं जे मराठीचं पहिलं वाक्य आहे, माझी त्याला सांगण्याची हिंमत नाही. डेली यूजचं सेंटेन्स आहे. हे आपण कशा पद्धतीने इंग्रजीत लिहिणार? तर बघा, माझी म्हणजे कर्ता आला माझी, माझीसाठी आपण लिहिणार आहोत आय. आता या वाक्यातील क्रियापद आहे हिंमत नाही. हिंमत नसणे हे काय क्रियापद आहे. हे आपण दोन नंबरला घेणार आहोत. एक नंबरला कर्ता आपला इथे आला. ठीक आहे. आता हिंमत नसणे त्याला आपण म्हणतो dare not, D A R E, dare not म्हणजे हिंमत नाही. कशाची हिंमत नाही तर त्याला सांगण्याची. हे आपलं उरलेलं वाक्य आहे, ते आपण तीन नंबरला घेणार आहोत म्हणजे ऑब्जेक्ट. त्याला सांगण्याची म्हणजे tell him, T E double L, tell him. Tell म्हणजे सांगणे, हिम म्हणजे त्याला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वाक्य इथे लिहिलेलं आहे. दुसरं वाक्य बघूया, तुला काळजी करण्याची गरज नाही. आता हे वाक्य पण कसं लिहिणार? या वाक्यातील कर्ता आहे तुला. तुलासाठी आपण लिहिणार आहोत यू. आता बघा, गरज नसणे हे काय झालं या वाक्यातील क्रियापद झालं. गरज नाही तर गरज नाही त्याला आपण काय लिहिणार आहोत? Need not, N double E D, need not. ठीक आहे, you did not. पुढे काय आहे? काळजी करण्याची. काळजी करण्याची म्हणजे worry. You not, you need not worry, W O double R Y. ठीक आहे. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया, तुला वाट पाहावी लागू शकते. आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहायचं आहे? या वाक्यातील कर्ता काय आहे? तुला. तर तुलासाठी आपण काय लिहिणार आहोत? यू. ठीक आहे, यू पा वाट पाहावी लागू शकते म्हणजे you may, लागू शकणे म्हणजे you may have. कशाची? वाट पाहण्याची म्हणजे to wait, to wait, W A I T, you may have to wait. पुढचं वाक्य बघा, त्याला इथे यावं लागणार आहे. हे वाक्य कसं लिहायचं? त्याला म्हणजे ही, ही यावं लागणार आहे म्हणजे he is, सहाय्यकारी क्रियापद येईल is going to, going to, he is going to have. इथे म्हणजे यावं लागणार आहे म्हटलंय. You he is going to have परत टू कम here, इथे म्हणजे to come here, C O M E come here, H E R E here, here म्हणजे इथे. He is going to have to come here. आणि लास्ट आपलं सेंटेन्स जे आहे, वाक्य जे आहे, मला विचार करावा लागेल. हे वाक्य कसं लिहायचं आहे बघा. मला म्हणजे आय, करावा लागेल म्हणजे भविष्यकाळातील वाक्य आहे, त्यामुळे विल येणार आहे आय नंतर. I will have, I will have to think, T H I N K, think म्हणजे विचार. I will have to think, करावा लागेल म्हणजे will have to think. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण काही डेली use sentences इथे बघितलेले आहेत. I hope तुम्हाला समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.